सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
चार महिन्यात अडीच लाख शिवप्रेमींनी पाहिली ऐतिहासिक वाघनखे, तर आता फक्त महिनाभरच राहणार वाघनखे साताऱ्यात. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात मागील चार महिन्यात राज्यभरातील सुमारे अडीच लाख शिवप्रेमींनी ऐतिहासिक वाघनखे पाहिली आहेत. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात मागील चार महिन्यात राज्यभरातील सुमारे अडीच लाख शिवप्रेमींनी ऐतिहासिक वाघनखे पाहिली. या शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधावेळी वापरलेली ऐतिहासिक वाघनखे, शिवकालीन शस्त्र व अन्य वस्तूंचा इतिहास जाणून घेतला आहे. साताऱ्यातील बसस्थानकाशेजारी असलेले हजेरी माळावर संग्रहालयाची नूतन इमारत उभी राहिली आहे. याच इमारतीत लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधील ऐतिहासिक वाघनखे पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहेत. राज्य शासनाने लंडन येथील म्युझियमशी तीन वर्षाचा करार केला असून वाघनखे तीन वर्षांसाठी भारतात राहणार आहेत. ही वाघनखे भारतात दाखल झाल्यानंतर ही सर्वप्रथम छत्रपतींच्या स्वराज्याच्या राजधानीचा मान मिळालेला सातारा शहरात आणण्यात आली. एकोणीस जुलै रोजी संग्रहालयाचे आणि शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन करून संग्रहालयात शिवप्रेमींसाठी हे खुले झाले. संग्रहालयात वाघनखेसह साताऱ्यातील तख्त राज स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसूबाई त्यांची नाममुद्रा, भाले, तलवारी, कट्यार, चिलखत, बंदुका, चांदी व सोन्याच्या मुद्रा आदी वस्तू पाहण्यासाठी मांडल्या आहेत. शस्त्र प्रदर्शन सुरू झाल्यापासून शालेय विद्यार्थ्यांसह राज्यभरातील नागरिक व संग्रहालयात भेटी देत आहेत. गेल्या चार महिन्यात सुमारे अडीच लाख नागरिकांनी संग्रहालयात भेट दिली असून तेथील वाघनखे व शस्त्राचा इतिहास जाणून घेतला. आता फक्त आणखी एक महिना पाहता येणार ऐतिहासिक वाघनखे. साताऱ्यातील संग्रहालयातील शेवटचा एक महिन्यासाठी असणार आहेत ही वाघनखे. म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ही वाघन वाघनखे नागरिकांना पाहता येणार आहेत. त्यानंतर वाघनखे नागपूर येथील संग्रहालयात पाठवली जाणार आहेत. त्यातच ही वाघनखे सोमवारी साप्ताहिक सुट्टी सोडून इतर दिवशी दहा ते सायंकाळी सहापर्यंत पाहता येतील, अशी माहिती येथील अधिकारी अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी रंगताराशी बोलताना दिली.
नमस्कार, आम्ही पुण्यावरनं पूर्ण पर कुटुंब साताऱ्याला भेट द्यायला आलो होतो. तर त्यात आम्हाला सांगण्यात आलं की वाघनखं साताऱ्याच्या वस्तू संग्रहालयातच आहे. तर मग बघायला आलो तर तिथे इतर गोष्टी पण खूप आहेत. महाराजांच्या पादुका, महाराजांच्या हाताचे ठसे, हे ते सगळं बघायला आलं. अनुभव अतिशय सुंदर होता. आणि आता एक फेब्रुवारीला वाघनखे जाणार आहे ते कळल्यावरती तर आपण बघितल्याचा आनंद जास्त.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकास साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून महाराष्ट्र शासनाच्या संस्कृती विभाग व पुरातत्व विभागाच्या अंतर्गत शिवशस्त्र शौर्यगाथा छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखे याचे प्रदर्शन छत्रपती शिवाजी संग्रहालय सातारा येथे भरवण्याचे ठरले. त्यानुसार लंडन येथून सदर वाघनखे आणून एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सदर वाघनखेचे उद्घाटन होऊन सदर वाघनखे ही लोकांना पाहण्याकरता खुले करण्यात आले. त्यास जवळजवळ सहा महिने होत आले आहेत. आत्तापर्यंत जवळजवळ अडीच ते तीन लाख लोकांनी संग्रहालयास भेट दिली आणि वाघनखाचे दर्शन घेतलेले आहे. आत्ता सदर वाघनखे ही एक फेब्रुवारीला नागपूर येथे जाणार असल्यामुळे फक्त एक महिना बाकी आहे. त्यामुळे सर्व शिवप्रेमींनी सातारामध्ये संग्रहालय पाहण्यास येऊन वाघनखाचे दर्शन घ्यावे असे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.